वितरित केल्याप्रमाणे.
मी माननीय मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करतो. अनेक वेळेला MPSCच्या संदर्भामध्ये जो लाखो विद्यार्थ्यांचा, लाखो तरुण तरुणींच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो, त्या संदर्भामध्ये कालच 385 जागांची जाहिरात कालच्या लोकसत्ता पेपरला आलेली आहे. अनेक वेळेला मागणी होते, परंतु टाइम टेबल आपलं बिघडलेलं असलेलं, त्यामुळे 2022 साली ज्या परीक्षा झाल्या, गॅजेटेड ऑफिसर्स किंवा प्रशासकीय सेवेत जे अधिकारी जाणार आहेत त्यांच्या कोर्टाच्या निर्णयामुळे त्याचे निकाल 2024 मध्ये लागले. मोठ्या प्रमाणामध्ये ते अधिकारी भरती झालेले आहेत, त्यांना नोकऱ्या देण्यात आलेल्या आहेत, पण उरलेले काही अधिकारी आहेत किंवा जे उमेदवार होते, जे सेवा परीक्षा पास झाले, त्या अद्यापही प्रशासकीय ऑर्डर्स राहिलेल्या आहेत, तर त्या कधी देण्यात येतील हा एक माझा मुद्दा होता. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण UPSCच्या धर्तीवर अभ्यासक्रम इम्प्लिमेंट कसा होईल हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि आता जी आपली पूर्व परीक्षा, मेन एक्झाम आणि त्यानंतर मौखिक परीक्षा आणि त्यानंतर मेडिकल, पोलीस चा रिपोर्ट आणि प्रत्यक्ष प्रोबेशनरी ऑफिसर्स म्हणून त्यांच्या ज्या नियुक्त्या होतात याचा टाइम टेबल आपल्याला आखणं फार आवश्यक आहे. कारण जवळजवळ 6-7 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसत असतात, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो. बरेचसे विद्यार्थी हे ग्रामीण भागातले असतात आणि ते पुणे मुंबई सारख्या ठिकाणी या परीक्षेसाठी येत असतात. 5-5, 10-10 वर्ष आयुष्याचे महत्वाचे त्यांचे या अभ्यासामध्ये जात असतात आणि गुणवत्ताधारक जे विद्यार्थी असतात त्यांची निवड झाल्यानंतर देखील त्यांना नियुक्तीसाठी अतिशय विलंब होत असतो. यामध्ये आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. दुसरं, अनेक वेळेला विद्यार्थी मुद्दे काढतात की नुसते सब्जेक्टिव्ह किंवा ऑब्जेक्टिव्ह प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्याऐवजी डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचे प्रश्न विचारावेत. कारण ग्रामीण भागातून जो विद्यार्थी असतो त्याला डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात लिहिण्याची सवय असते किंवा उत्तर देण्याची सवय असते. हा एक मुद्दा होता. त्यानंतर आपण लेखी परीक्षा झाल्यानंतर बऱ्याच वेळेला मौखिक परीक्षेला वेळ लागतो, म्हणून माझं मत असं आहे, माझी विनंती पण आहे की आपण विभागीय स्तरावरती मौखिक परीक्षा घ्याव्यात. त्यासाठी चेअरमन अधिक आपले जे लोकसेवा आयोग MPSCचे चेअरमन अधिक आणखी सदस्य वाढवण्याची काही तरतूद करता येईल हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे की आपण जे आउटसोर्सिंग करतो बाहेर परीक्षेसाठी, आपला स्टाफ नसतो बऱ्याचशा वेळेला, तर तो वाढवावा अशी माझी शासनाला विनंती आहे. आणि AIचा आता सर्वच ठिकाणी वापर होतो किंवा क्लाउड सर्व्हर आपला असतो, त्याचा सुद्धा वापर या MPSC परीक्षेसाठी करता येईल. धन्यवाद.
माननीय सभापती महोदया, माझी आपल्याला विनंती आहे की आमच्या विरोधी पक्षाच्या सदस्यांना आपल्या चेंबरला बोलवून चहा पाणी वगैरे करून जरा त्यांना आपण त्यांची समजूत जी आहे ती घालावी. सन्माननीय गर्जे साहेबांनी मला न्याय द्यायचा आहे, पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही. न्याय तुम्ही न्यायच ऐकायला तयार नाही, हा प्रॉब्लेम आहे. सन्माननीय गर्जे साहेबांनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे. MPSCच्या संदर्भात आपण जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत, पहिल्या तर आपण जे लोक राहिलेले आहेत त्यांना आपण कधीही नियुक्ती देणार असं सांगितलंय. केवळ 14 लोक आता राहिलेले आहेत ज्यांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आहेत, बाकी सगळ्यांचं पूर्ण केलं आहे. त्यांचे ट्रेनिंगची देखील आपण व्यवस्था केलेली आहे. या 14 लोकांनाही आपण लवकरच त्यांचं सगळी तपासणी पूर्ण करून आणि त्यांनाही नियुक्ती देऊ. मुळातच आपल्या लक्षवेधीचा एकूण रोख जो आहे तो मला असं वाटतं अतिशय योग्य आहे की UPSC मध्ये त्याचं कॅलेंडर हे पक्क असतं. कधी परीक्षा होणार, कधी मेन्स होणार, कधी त्याचे इंटरव्ह्यू होणार. आपल्याकडे दुर्दैवाने कॅलेंडर आपण डिक्लेअर केल्यानंतरही गेल्या 5-7 वर्षात आपल्या असं लक्षात आलेलं आहे की आपल्याला सातत्याने तारखा बदलाव्या लागतात. पण याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे 2018-19 पासून आपल्याकडे सातत्याने वेगवेगळ्या आरक्षणाच्या प्रश्नांमुळे कोर्टाचे निर्णय येतात. मग कशी SEBCचा विषय येतो, कधी EWS चा विषय येतो, कधी EWS मधला SEBCचा विषय येतो आणि मग त्यात वेगवेगळ्या कोर्टामध्ये जे काही स्थगिती येतात त्याच्यामुळे हा वेळ जास्त लागतो. पण आपला हा पुढच्या काळातला प्रयत्न असेल की UPSC प्रमाणे MPSC ने देखील योग्य अशा प्रकारचं कॅलेंडर जे आहे ते तयार करावं. दुसरं, आपण जे डिस्क्रिप्टिव्हच्या संदर्भात सांगितलं, 2023 साली आपण डिस्क्रिप्टिव्ह आणलं होतं. त्यावेळेस आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून विनंती केली होती. त्यावेळेसच आपण घोषणा केली होती की शेवटचा